नमस्कार, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे ए एम दोन हजार बत्तीस लाईव्ह मध्ये आणि सर्वांना सर्वप्रथम मराठवाडा मुक्ती दिनाच्या शुभेच्छा. उद्या तो मराठवाड्यामध्ये साजरा केला जातोय, महाराष्ट्रामध्ये साजरा केला जातोय. मुख्यमंत्री eknathshinde यांच्या हस्ते ध्वजारोहण होईल आणि सर्वांना उत्सुकता आहे की त्यांनी मनोज जरांगे पाटील यांना आपल्या मंत्री महोदयांच्या मार्फत जो काही कानामध्ये संदेश दिलेला आहे आणि त्याची भरपूर चर्चा आहे की ओबीसी मधून मराठवाड्यातील मराठ्यांना आरक्षण देण्याचा निर्णय, त्यासंबंधी ते नेमके काय भूमिका घेतात, काय जाहीर करतात याची उत्सुकता आहे. आणि आज आपल्या सोबत जे आहेत ज्येष्ठ पत्रकार निशिकांत अनंत भालेराव, म्हणजे मराठवाडा दैनिक आणि स्वातंत्र्य संग्रामामध्ये या दैनिकाने जी लढवय्या भूमिका मांडली होती, म्हणजे गवताला भाले फोडले होते, तर निशिकांत भालेराव आपल्यासाठी चर्चेसाठी उपलब्ध झालेले आहेत. आणि माझा पहिला प्रश्न निशिकांतजी आपल्याला असा आहे की आपण गेल्या आपल्या पंचेचाळीस पन्नास वर्षांच्या पत्रकारितेचे पत्रकारितेच्या प्रवासामध्ये अनेक आंदोलनं पाहिलेली आहेत, तर मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाकडे आपण कसं बघता?
सर्वप्रथम हे मान्य केलं पाहिजे की मनोज जरांगे यांचं कौतुक केलं पाहिजे दोन कारणांसाठी, की परिस्थिती आत्ता देशातली, महाराष्ट्रातली आणि तुल मराठवाड्यातली ही आंदोलन उभं करायला अजिबात अनुकूल नव्हती.
थोडं मोठ्याने बोलावं लागेल निशिकांत, थोडं मोठ्याने बोला.
आणि अशा परिस्थितीत मनोज जरांगे यांचं कौतुक यासाठी मी करतो की परिस्थिती अनुकूल नसताना देशात आणि महाराष्ट्रात त्यांनी एका गरजवंत मराठ्यांच्यासाठी आरक्षण या मुद्द्यावर एक कलमी असं आंदोलन उभं केलं आणि हा झंझावात आहे हे मान्यच केलं पाहिजे. त्याच्या मागे कोण आहेत वगैरे याच्या मेरिटमध्ये किंवा दोषांमध्ये मी जाणार नाही, पण हे सांगितलं पाहिजे की मराठवाड्याला चळवळीची वारसा आहे. आपण मुक्तीसंग्राम ही एक फार मोठं जन आंदोलन होतं. त्यानंतर एकोणीसशे चौऱ्याहत्तरला विकास आंदोलन झालं. त्याच्या आधी maharashtra पातळीवरचं दलित विद्यार्थ्यांच्या शिष्यवृत्तीचं आंदोलन झालं होतं. विना अनुदान तत्वावरच्या शाळा महाविद्यालयांना बंदी घालावी म्हणून एक फार मोठं आंदोलन झालं होतं. अशी आंदोलनांची पार्श्वभूमी असलेल्या मराठवाड्याला आता मनोज जरांगेंसारखा एकदम नवीन, ज्याला कोणतीही पार्श्वभूमी नाही राजकीय, असा एक नेता निर्माण झालेला आहे.
आणि हा एका आरक्षणाच्या मुद्द्यावर निर्माण झाला. मला आजी पहिल्यांदा जेव्हा मी आंतरवली सराटीच्या त्या दगडफेकीच्या आणि छोट्या गोळीबाराच्या याच्यामध्ये जेव्हा मी दुसऱ्या दिवशी तिथे पोहोचलो होतो तेव्हा मला असं अजिबात वाटलं नव्हतं की हे आंदोलन एवढ्या मोठ्या प्रमाणावर उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भाचे काही जिल्हे आणि पश्चिम महाराष्ट्राचे एक दोन जिल्ह्यामध्ये पसरलं जाईल. त्याला एवढ्या मोठ्या प्रमाणावर पाठिंबा मिळाला आणि एक अख्खा समाज, त्याच्यामधले चाळीस टक्के, अडोतीस ते चाळीस टक्के मराठा समाज आहे असं आपण मानतो महाराष्ट्रामध्ये, याच्यातला बहुसंख्य समाज हा आता मनोज जरांगेंच्या पाठीशी तेव्हाही होता. मधल्या काळात त्यांनी कितीही भूमिका बदलल्या, आंदोलनं थांबवले, उपोषण जाहीर केले आणि थांबले, तरीही आजही मनोज जरांगे यांना एक फार मोठं स्थान मराठा समाजामध्ये मिळालेलं आहे. आणि हे स्थान आतापर्यंत अन्य कोणत्याही मराठा समाजाला मिळालेलं नाही, मराठा नेत्याला मिळू शकलेलं नाही. माझ्या दृष्टीने मरा-, म-, मनोज जरांगेंचा फार मोठा प्लस पॉइंट मी मानतो आत्ताच्या घटकेला.
हम्म. आता बघा की त्यांनी आपली ही ओबीसी मधून आरक्षण द्या मराठ्यांना ही मागणी तर रेटलेली आहे, पण मध्यंतरी आता devendrafadanvis यांच्याशी ते बोलले एकदा आपल्या भ्रमणध्वनीवर आणि अब्दुल सत्तार यांनी त्या दोघांचं बोलणं करून दिलं होतं. तर प्रश्न होता शेतकऱ्यांचा आणि मूळ जे आहे की जसं आता ह्या सुनील शुक्रे आयोगाने जो काही सर्व्हे केला त्याच्यामध्ये त्यांनी असं सांगितलं की जवळपास म्हणजे नव्वद टक्क्याच्या वर शेतकऱ्यांच्या ज्या आत्महत्या आहेत ते आत्महत्या ज्या आहेत तर त्या मराठा शेतकऱ्यांच्या आहेत.
बरोबर. हम्म.
आणि मग मराठा शेतकऱ्यांचे प्रश्न जे आहेत म्हणजे त्यांचं जे आर्थिक सामाजिक जे काही शोषण चालू आहे, परिस्थिती तशी आहे. आणि जरांगे पाटील ह्या मुद्द्यावर भर देतात की आता हा स्थलांतरित होतोय पुण्या mumbai ला, म्हणजे ऑलरेडी तो झालेला आहे मराठवाडा युवक तो सगळा, मग तो कुठतरी हातगाडी चालवतोय किंवा कुठं वॉचमन म्हणून काम करतोय, कुठं रिक्षा चालवतोय, कुठं कापडाच्या दुकानावर काम करतोय. म्हणजे हे त्यांनी प्रश्न हातात घेतलेले आहेत. मग आता नीरज हातेकर जे अजीज प्रेमजी विद्यापीठाचे अर्थ शास्त्रज्ञ आहेत, प्राध्यापक आहेत, त्यांनी ते दरडोई उत्पन्न जे सांगितलेलं आहे की ते किती कमी आहे, म्हणजे एक लाखापर्यंत सुद्धा नाहीये, इतकं कमी उत्पन्न आहे.
बरोबर.
आणि गोखले इन्स्टिट्यूटचा अभ्यास देखील ते तेच सांगतोय. त्याच्यानंतर बाळासाहेब सराटे सारखे हे जे अभ्यासक आहेत ते देखील तेच सांगतात. म्हणजे याचं मूळ जे आहे ते आर्थिक प्रश्नांमध्ये आहे. आता छगन भुजबळ जे म्हणतात आहे की आर्थिक आरक्षण म्हणजे काय आर्थिक प्रश्न सोडवण्याचा मार्ग नाहीये, पण तसं जरी नसलं तरी याचा जन्म जो आहे, याची जी धग आहे आंदोलनाची, त्याच्यातून निर्माण झालेली आहे. त्याच्याबद्दल सांगा थोडंसं.
नाही, एक भू स्पष्टपणे सांगितलं पाहिजे की आरक्षण हे, मी आरक्षणाचा समर्थक आहे.
हो.
घटनेमध्ये ज्यांना ज्यांना कोणी आरक्षण सांगितलं असेल त्याच्यासाठी लढायची माझी पूर्वी पण तयारी होती आणि आज पण तयारी आहे. आता मनोज जरांगे यांना महत्वाचा जो मुद्दा होता की कोर्टामध्ये टिकणारं आरक्षण पाहिजे होतं, त्यासाठी जो काही एक इम्पेरियल डाटा पाहिजे होता तो त्यांनी गोळा केला, सरकारने त्यांना मदत केली. त्याच्यानंतर दिसलं असं की काही टक्के आरक्षण मिळू शकतं. आता त्यांनी त्याच्यासाठीचा आग्रह धरला की आम्हाला ओबीसी मधनं पाहिजे. ओबीसी मधनं का पाहिजे त्यांना याचं जे काही त्यांनी सांगितलं याच्यामध्ये राजकारण दिसतं. आणि आता सुरुवातीच्या काळात आंतरवली सराटीमध्ये जेव्हा जरांगे बसले होते तेव्हा हा सामाजिक आणि एका समाजाच्या उत्थानासाठीचा मुद्दा होता. आजच्या घटकेला हा पूर्णतः राजकीय मुद्दा झालेला आहे. तो त्यांनी पण बनवला, त्यांच्या विरोधकांनी पण बनवला. एक जात समूह जेव्हा एकत्रित होतो, संघटित होतो, आणि विशेषतः मराठा समाजासारख्या की ज्यांचं गावगाड्यामध्ये वरती असं स्थान आहे, असा समाज एकत्र होतोय म्हटल्यावरती अन्य ज्या मागास जाती आहेत किंवा मध्यम जाती आहेत, माळी, साळी, कुंभार असतील, शिंपी असतील, अशा वेगवेगळ्या जाती ज्या आहेत, कुणबी कुणब्यांच्या मधले सुद्धा काही जोड, हे दुसऱ्या बाजूने एकत्रित होऊ लागले आणि मग राजकारण सुरू झालेलं आहे त्याच्यामध्ये. मला स्वतःला असं वाटतं की भुजबळांनी जी भूमिका घेतली ती भुजबळांची भूमिका ही आत्ताच्या महायुतीमध्ये कोणामध्ये दम नाहीये भूमिका घ्यायला, म्हणून भुजबळांचा चेहरा पुढे केला गेला. आणि आता भुजबळ हे ओबीसींचे नेते आहेत आणि ते राष्ट्रीय पातळीवरचे ओबीसींचे नेते आहेत. ते अनेकदा दिल्लीला भाजपच्या सकट असलेल्या, सहभागी असलेल्या याला पण ते गेले होते. त्यामुळे भुजबळांनी जी भूमिका मांडली ती त्यांच्या दृष्टीने योग्य अशी भूमिका होती. आता जरांगेंची अडचण अशी झाली होती की त्यांना कोणाला तरी एकाला अंगावर घेणं फार गरजेचं होतं. त्याच्याशिवाय त्यांचं महत्व वाढू शकत नाही, त्याच्याशिवाय त्यांची आक्रमकता वाढू शकत नाही. त्यांनी ते अत्यंत शिताफीने केलं, त्याबद्दल त्यांना शंभर मार्क दिले पाहिजेत की हे अन्य कोणाला
हा व्हिडिओ पॉज झालाय, बोला,
त्यांनी जी एक गोष्ट केली की
बोलत राहा तुम्ही. हा,
devendrafadanvis यांना त्यांनी टार्गेट केलेलं आहे आणि हे टार्गेट इतक्या मोठ्या स्तरावर झालंय की आजच्या घटकेला विधान लोकसभेमध्ये devendrafadanviसांचे जे जे उमेदवार होते ते ते जरांगेंच्या मतांच्यामुळे फिरलेले आहेत.
हम्म.
आणि जरांगेंना जे दोन उमेदवार पाहिजे होते लोकसभेमधले ते म्हणजे भुमरे आणि बुलढाण्याचे प्रताप जाधव, हे पडलेले नाही ते याच्यामध्ये.
हम्म.
ते मराठा उमेदवार आहेत पण ते जरांगेंच्यामुळे ते निवडून आले. त्याच्यामुळे जरांगेंना एक आत्मविश्वास वाटला आणि त्यांनी आता जाहीरच केलंय. आणि माझ्या दृष्टीने मला मी जो काय maharashtraत फिरलोय, अंदाज घेतलाय, त्यानुसार येणाऱ्या विधानसभेमध्ये, ज्याच्यात सगळ्यांना आपल्याला फार मोठा रस आहे की येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत ही पक्षीय पातळीवरची निवडणूक होणार नाही, तर ही devendrafadanviसांचे मराठे उमेदवार आणि जरांगे पाटलांच्या पुरस्कृत असे मराठे उमेदवार याच्यामध्ये ही लढाई होणार हमरी तुमरीची. आणि जरांगे पाटील जे एकशे तेरा म्हणतायत, एकशे तेरा विधानसभा मतदारसंघामध्ये मी पाडू शकतो, मला मी जो काही अभ्यास केला त्याच्यानुसार ऐंशी ते पंच्याऐंशी जागा अशा आहेत की जिथे आजच्या घटकेला जरी निवडणुका झाल्या तरी जरांगे हे प्रस्थापित राजकीय पक्षाच्या उमेदवारांना अडचणीत आणू शकतात. आता जरांगे हे करतील का? जरांगे राजकीय पक्ष काढतील का? तर जरांगे राजकीय पक्ष काढणार नाहीत, कारण राजकीय पक्ष काढायच्या एवढी जी क्षमता असती ती त्यांच्यामध्ये नाहीये. पण त्यांना दुसऱ्यांची मदत आत्ता घेण्याची काही गरजच नाही, कारण त्यांचं ज्या पद्धतीने maharashtra मराठवाड्यात विशेषतः उत्तर maharashtraमध्ये विदर्भाचे मराठवाड्याला लागून असलेले जे जिल्हे आहेत तीन चार त्याच्यात आणि काही प्रमाणात पुण्याच्या काही भागामध्ये त्यांचं ज्याप्रमाणे त्यांना प्रतिसाद मिळाला त्यावरनं असं लक्षात येतंय की ते पाडायच्या उमेदवार पाडायचे. आणि कोणते उमेदवार पाडायचे की ज्यांनी ज्यांनी आरक्षणाच्या मध्ये त्रास दिलेला आहे.
हम्म.
आणि हे सगळे जे त्यांच्याकडची जी यादी आहे ती सगळी devendrafadanviसांच्याच पिद्दू जे होते किंवा पंटर ज्याला मराठवाड्यातला शब्द आहे, हे सगळे लोक त्या यादीमध्ये आत्ताच्या घटकेला दिसतात. पण आता यांना बाजूला सारून भाजप दुसरे उमेदवार देतील का आता काही सांगता येणार नाही आपल्याच्या घटकेला. पण मला आज असं स्पष्टपणे वाटतं की जरांगेंच्या आंदोलनाचा म्हणून मी काय मागणीचा मी समर्थक आहे, पण आंदोलनाचा मी अजिबात समर्थक नाही. पण आत्ताच्या घटकेला जरांगेंशी जुळवून घेण्याशिवाय uddhavthackeray असो, sharadpawar असो किंवा congress असो, यांच्या पुढे तरी पर्याय नाही. कारण लोकसभेमध्ये जरांगेंनी भूमिका स्पष्टपणे जरी घेतली नसली तरी छुप्या पद्धतीने त्यांनी जी मदत केलेली आहे त्याच्यामुळे महाराष्ट्रामध्ये लो-, लोकसभेला वेगळं चित्र दिसलं. आणि हे सगळे जाणून असल्यामुळे आता सगळेजण जरांगेंच्या मागे लागलेले आहेत त्यांना यायचं. त्यामुळे त्यांचं आता आपण एक बघितलं पाहिजे की आधी जमिनीवर आणि सतरंजीवर बसणारे जरांगे आता जेव्हा मंत्र्यांशी आणि याच्याशी बोलतात तेव्हा सिंहासनावर ते बसलेले असतात. त्यांचे जे काही फोटो आणि व्हिडिओ येतात, म्हणजे हा जो बदल झालाय त्यांच्यामध्ये हा विलक्षण असा बदल आहे. सुदैवाने त्यांच्या आणि इतर राजकीय पक्षांच्या दुर्दैवाने त्यांच्या मागे असलेली जनता तसूभरही कमी झालेली दिसत नाही. उलट अधिक तरुण, युवती, विद्यार्थी वेगवेगळ्या क्षेत्रातले येत आहेत. शेतकऱ्यांचा जो मुद्दा तुम्ही महत्वाचा काढला होता की शेतकऱ्या संघटनांची आजची जी परिस्थिती आहे ते काही जरी म्हणत असले आणि कितीही अडचणीचे प्रश्न महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांपुढे असले तरी शेतकरी म्हणून ते विधानसभेमध्ये टिकणार नाही. तिथे मराठा जातीचे म्हणून जे शेतकरी आहेत ते जरांगेंच्याच मागे जाण्याची शक्त-, शक्यता मला अधिक वाटते आजच्या घटकेला तरी.
नाही, आता तुम्ही हे तुमचं मत सांगितलंय आणि त्याला जोडून तुम्ही जे म्हटले की त्यांच्या मागणीशी मी सहमत आहे, बरोबर. आता त्यांची मागणी जी आहे की ते हैदराबाद गॅझेटियर किंवा सातारा कोल्हापूर ते गॅझेटियर आणि बॉम्बे गॅझेटियर याच्यामध्ये जे कुणबी म्हटलेलं आहे मराठ्यांना, त्या काय त्या त्याचा कायदेशीर आधार घेऊन त्याच्या तो लक्षात घेऊन तुम्ही आता हे आरक्षण द्या कुणबी म्हणून ओबीसी मधून, त्याच्यामुळे ओबीसीवर काय अन्याय होत नाही. मग ते त्या संबंधी तुम्हाला काय वाटतंय? आणि ते आणि काय की याचा याला कारणीभूत कोण आहे?
नाही, मी त्या ते जे काही सांगितलं
याला सरकार आहे. म्हणजे सरकारने ते राजपत्रित मसुदा हातात ठेवा ठेवला, न्यायमूर्ती संदीप शिंदे समिती नेमली, त्याच्या आधी महसूल अधिकारीची एक समिती नेमली होती. म्हणजे हे याची प्रक्रिया त्यांनी सुरू केलेली आहे सरकारने. म्हणजे इकडनंच मागणी होतीये अशातला काही भाग नाही. तर त्यांनी ते म्हणून त्या एसईबीसीचं आरक्षण नाकारलं त्यांनी दहा टक्के. त्याच्याबद्दल काय वाटतंय तुम्हाला?
नाही, याच्यामध्ये काय झालेलं होतं की कोर्टामध्ये टिकणारं आरक्षण, आता काय की जरांगेंना आधीच्या काळामध्ये जे राजकीय नेते नियंत्रित करत होते त्याच्यामध्ये आपले मुख्यमंत्री पण होते. आपण पाहिलं वाशीला जो काही मोठा सव्वीस जानेवारीच्या दिवशी तो मोर्चा अडवला गेला त्यावेळेस सरळ सरळ असं दिसत होतं की मुख्यमंत्री शिंदेंना अनुकूल अशी भूमिका होती आणि समजून उमजून सगळं चाललेलं होतं त्यांचं. पुढे जरांगेंना समाजाचा विश्वास मिळवायचा असल्यामुळे उभं केलेलं आंदोलन टिकवणं गरजेचं होतं. त्यांच्यामुळे त्यांनी एक आग्रही अशी भूमिका घेतली. आता ही आग्रही भूमिका किंवा ही मागणी जी आहे ही टिकण्यासाठी काहीतरी आधार होता. जरांगेंची हुशारी अशी की त्यांनी हैदराबाद गॅझेटियरचा जो मुद्दा काढला हा तसा पहिल्यांदाच आलेला मुद्दा होता.
हम्म.
हे कोणाच्या फार पहिल्या याच्या पूर्वी लक्षात नव्हतं. म्हणजे अगदी हैदराबाद मुक्ती संग्रामामध्ये ज्यांनी योगदान दिलेले होते अशाही लोकांनी कधी हैदराबाद गॅझेटियरचा हा मुद्दा आरक्षणाला लागू होईल असं त्यांनाही कधी वाटलेलं नव्हतं. पण या तीनशे पस्तीस पानाच्या गॅझेटियरमध्ये बारकाईने जर का आपण पाहिलं तर आपल्या जे चार जि पाच जिल्ह्यांचं ज्यामध्ये विश्लेषण केलंय, जातींची टक्केवारी सांगितली आहे आणि त्यांची जी अवस्था सांगितली आहे ती अवस्था त्यावेळेसची होती.
हम्म.
आज त्याचं इंटरप्रिटेशन किंवा त्याचं विश्लेषण मुख्यमंत्री शिंदे जे आता म्हणतायत की आम्ही लागू करू, ते त्यावेळेस काय भूमिका घेतात, म्हणजे कदाचित उद्या पण ते म्हणू शकतात. पण ही जो सामाजिक प्रश्न होता आरक्षणाचा, त्यांनी जर का तशी भूमिका घेतली की गॅझेटियर लागू होतं आणि ते टिकणारं असल्याशिवाय ते बोलणार नाहीत. कारण याच्यामध्ये अडचण अशी आहे की मागणी मान्य केल्यानंतर ती टिकली नाही तर झपाट्याने तो जो नेता ज्याला त्याच्यामध्ये राजकारण करायचं होतं तो एकदम जमिनीवरच येऊ शकतो.
हम्म.
कारण फार मोठा क्षोभ उसळण्याची शक्यता त्यावेळेस पण आहे. त्यामुळे फार सावधगिरीने ते करतायत. त्याच्यातला दुसरा एक अंदाज मला स्वतःला असं वाटतो की हैदराबाद मुक्ती संग्रामाच्या निमित्ताने उद्या aurangabad ला येऊन जर का शिंदे बोलणार असतील गॅझेटियर लागू करतो, तर याच्यामध्ये जरांगेंनी सावध राहण्याची खूप आवश्यकता आहे त्याच्यामध्ये. कारण मला असं वाटतं की नाही, त्याचे दोन
म्हणजे कसं काय? बोला बोला, व्हिडिओ पॉज झालाय, बोलत राहा. काही तांत्रिक अडचण आलेली आहे.
कारण आहेत. मराठवाड्यामधला जो नेता होता तो एकदम मराठवाड्याच्या पातळीवरच येतो आणि जरांगेंची मग शक्ती जी आता ते म्हणतात की एकशे तेरा जागांमध्ये मी पाडू शकतो, ती आज जेमतेम तीस चाळीस वरती येते त्यांची शक्ती, पाडण्याची शक्ती जर का आपण म्हटलं तर.
हा. हम्म. हम्म.
तर मला स्वतःला असं वाटतं की उद्या एक स्ट्रॅटेजी म्हणून त्यांनी जे उपोषणाला उद्या ते सतरा तारखेला जे बसणार आहेत त्याच्यातली थोडीशी
आज रात्रीच बसणार आहेत. हा.
त्याच्यातली थोडीशी हवा काढण्यासाठी म्हणून कदाचित या बातम्या पेरल्या गेलेल्या पण असू शकतात. बातम्या कशा पेरायच्या असतात आणि त्याचा काय परिणाम होतोय आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. पण याच्यामध्ये जरांगे <clears throat> जरांगेंचं महत्व हे प्रत्येकाने आपापल्या सोयीने वाढवलंय. आधी मुख्यमंत्र्यांनी वाढवलेलं होतं, त्याच्यानंतर तिथे त्यांना जाऊन भेटणं, त्यांचं सांत्वन करण्यामध्ये devendrafadanviसांचे पण सगळे जे सहकारी होते ते पण आघाडीवर होते.
हो हो
खुद्द शरद <clears throat> खुद्द sharadpawar, टोपे, जयंत पाटील हे सुद्धा होते. ठाकरेंच्या पैकी सुद्धा दोघं तिघं तेव्हाच गेलेलेच होते.
हो
म्हणजे सगळे जण मताची पेटी म्हणूनच जरांगेंच्याकडे बघतायत. जरांगे हे कालपर्यंत मतपेटीची भाषा करत नव्हते, ते सामाजिक प्रश्न म्हणून मांडत होते. शेतकऱ्यांचा प्रश्न, बेरोजगार मराठ्यांचा प्रश्न, त्यामुळे त्यांनी गरजवंत मराठा हा जो <clears throat> हे जे नाव दिलं होतं तो फार योग्य नाव होतं त्याच्यामधलं त्यांचं, आणि आजही ते टिकून आहे. मला स्वतःला असं वाटतं की ही लढाई त्यांना यशस्वी करायची असेल तर मुद्दा राजकीय बनलेला आहे, पण मतपेटी हे काही त्याच्यावरचं उत्तर असू शकत नाही असं माझ्यासारख्याला वाटतं त्याच्यामुळे.
नाही, आता त्यांनी काय केलेलं आहे की साठ सत्तर ऐंशी वर्ष हे काही सुटत नाहीये. आणि तुम्ही जसं सुरुवातीला म्हटले की अनेक मराठा नेते आले गेले, आरक्षणाच्या चर्चा झाल्या वगैरे, सगळे कायदे आले गेले, ते काही पन्नास टक्क्याची मर्यादा, हे सगळं जे कायदेशीर अडचणी सगळ्या याच्यातून ते झालेलं नाहीये. त्याच्यामुळे टिकणारं द्या आणि ओबीसी मधून द्या, याच्यासाठी त्यांनी जे ज्या पद्धतीने, जसं तुम्ही म्हटले की गॅझेटियरचा मुद्दा कोणाच्या लक्षातच आला नव्हता, तो त्यांनी आणून दिला. कारण की एक वर्ष उशिरा मराठवाड्याला जे स्वातंत्र्य मिळालं तर ते जे लॅब झालेलं आहे आणि आता तेलंगणा तर देत, हे सगळं निदर्शनास आणून दिल्यानंतर आता जे आज देखील त्यांचं वक्तव्य असं आहे की आम्हाला मला आम्हाला मला काही राजकारण करायचं नाहीये, किंवा पाडापाडीचं म्हणा किंवा कुठल्या पद्धतीचं राजकारण मला करायचं नाहीये किंवा उभे करायचे नाहीयेत, तुम्ही आमचं हे काम करा, याचा आधार घ्या गॅझेटियरचा आणि प्रश्न मिटवा, अशी त्यांची साधी सरळ मागणी आहे. आता ती काय की योगायोगाने ते लोकसभेच्या निवडणुका झाल्या, आता विधानसभेच्या निवडणुका झालेल्या आहेत. मग हाच काळ आहे की राजकारण्यांना कसं उठबशा काढायला लावायचं, त्याच्यामुळे थोडंसं त्यांच्या आंदोलनाची धार त्यांची व्यक्तिशः ती वाढलेली दिसते.
नाही, हे हे अगदी बरोबर आहे. पण काय आपण हे जेव्हा बघतो बहुसंख्य आंदोलनं जे आहेत ते राजकीय झाल्याशिवाय त्याला धारच येत नाही.
हा,
शेतकरी संघटनेने पण प्रयत्न करून पाहिला होता, पण शेतकरी संघटनेला पण आपल्याला माहिती आहे त्यांच्या स्वतंत्र भारत पक्षाला त्यांना यावं लागलं आणि काही स्थान पण मिळालं नाही.
राजकारणात यावंच लागलं होतं. हो हो
तुलनेने या या पार्श्वभूमीवर जरांगेंना जो काही पाठिंबा मिळालाय त्याचं कारणच असं आहे की महाराष्ट्रामधल्या मराठा तरुणांच्या मनामध्ये खदखद होती, ती शेतकऱ्यांमध्ये होती, ती बेरोजगार बेकार मराठा तरुणांमध्ये होती.
हा. हम्म. हम्म.
शिक्षण संस्था मराठा समाजाच्या नेत्यांच्या ताब्यात असूनही आज शिक्षणाला म्हणून जो काही पैसा खर्च करावा लागतो, मरा विशेषतः मराठवाड्यातल्या उत्तर महाराष्ट्रातल्या गोरगरीब मराठा घरामधल्या तरुणांना, मुलांना तो फार तुलनेने जास्त आहे. त्यामुळे सुरुवातीच्या काळामध्ये जर का शिक्षणामध्ये सरसकट आम्ही माफी देतो अशी भूमिका या सरकारने घेतली असती महायुतीच्या, तर कदाचित एवढं मोठं पण होऊ शकलं नसतं.
हम्म. हम्म.
आणि त्यांनी जरांगेंना शांत बसवण्यासाठी भुजबळांचा जो वापर केला त्याच्यातून दोन जातींमधला संघर्ष निर्माण झाला आणि या दोन जाती तुल्यबळ आहेत. म्हणजे ओबीसींची संख्या सुद्धा पंचेचाळीस ते अठ्ठेचाळीस टक्के आणि मराठा समाजाची सुद्धा पस्तीस टक्केच्या मध्ये. त्यामुळे या दोन जाती आपोआप एकमेकाच्या विरुद्ध कन्सॉलिडेट झाल्यात, एकत्रित झालेल्या आहेत. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीमध्ये मला असं वाटतं की जरांगे यांनी हा जर का हा एकमेव मुद्दा लावून घेतला की तुम्ही देणार आहात का आम्हाला आरक्षणाला पाठिंबा, तर आम्ही तुमच्या मागे आहोत, तर मला असं वाटतं की याच्यामध्ये महायुतीची खूप अडचण होण्याची शक्यता मला स्वतःला वाटतं. कारण जरांगे देवेंद्र फडणवीसांच्या मराठा उमेदवारांना पाडण्याचीच भाषा आज पण करतायत. आता त्यांच्या मागे बोलविता धनी कोणे वगैरे हा अन्य राजकारणाच्या लोकांना बोलायचं असतं म्हणून ते तसे बोलतात.
नाही, आता तुम्ही बिंदास्त बोला, कारण की ते स्वतःच आता सगळेजण बोलायला लागलेले आहेत, कोण कोणाच्या मागे आहे, कोणी आंदोलन केलंय, त्याच्यामुळे काही बिंदास आता ते सगळं उघड झालेलं आहे, ते सगळं आपापल्या सोयीने सगळं चालू आहे.
नाही उघड नाही उघड म्हणजे असं झालेलं होतं की आधी लक्षात आता बरं सरकारच्या काही हे लक्षात येत नाही का, बरं जरांगे यांनी काय
नाही, सरकार चुकलं त्याच्यामुळे सरकारला एवढं हे होत आहे.
अगदी उघडपणे चुकलेलं होतं. मग आता हे आपली चूक लप आपली चूक लपवण्यासाठी
बरं, आपली वेळ संप हा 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 निशिकांत, आपली वेळ संपत आलेली आहे. मला जाता जाता एवढंच सांगा, जाता जाता एकच प्रश्न आहे की विधानसभा निवडणुकीनंतर मनोज जरांगे यांच्या आंदोलनाची पुढे काय दिशा असू शकते किंवा काय स्वरूप असू शकतं?
बरोबर. नाही, विधानसभा निवडणुकांमध्ये जर का अपेक्षित यश त्यांना जसं अपेक्षित आहे पाडापाडीमध्ये त्यांना मिळालं तर तेव्हा आपण जी काही कल्पना करू शकतो, जे कोणी सत्तेवर येतील ते लोक करतील अशी गॅरंटी यांना जरांगेंना वाटते का?
हम्म.
आणि तशी ती वाटत असेल तर त्यांना नमस्कारच केला पाहिजे जरांगेंना.
मला स्वतःला असं वाटतं की कोणत्याच राजकीय पक्षाला हा प्रश्न असा सोडवता येणार नाही, तो सुप्रीम कोर्टामधनच किंवा कोर्टाच्या मार्फतच आपल्याला सोडवावा लागणार आहे.
हम्म.
आणि त्याच्यासाठी जे बॅकएंडला काम करायचं आहे ते जरांगे यांचे त्यांचे जे साथीदार असतील ते करत असावेत असा माझा स्वतःचा अंदाज आहे.
हम्म.
कारण मला अपेक्षा नाही राजकीय पक्ष काही पुढे स्वतःहून गृहीत धरू की बिगर भाजप आणि महायुती सरकार आलं इथे तर ते देऊ शकतील एवढी ताकद नाही त्यांच्यामध्ये आत्ताच्या घडीला.
बरं, हे जाती जाती जातीमध्ये जे वैमनस्य मराठवाड्यामध्ये जे दिसायला लागलेलं आहे या निमित्ताने तुम्ही तुमच्या बोलण्यात म्हणाले की महायुतीच्या सरकारने छगन भुजबळांना पुढं केलंय, म्हणजे सरकारच या विद्वेषाला जबाबदार आहे असं म्हणायचंय का तुम्हाला?
हो, म्हणजे काही प्रमाणामध्ये सरकारने ते जाणीवपूर्वक केलं, पण आपला समाज जो आहे गावगाड्यामधला तो तेवढा समंजस आहे.
हा. हो.
तो आजही तसं काही बीडमधल्या एक दोन घटना सोडल्या तर काही असे एकमेकाच्या विरुद्ध आलेले नाहीत, किंवा बार्शीमध्ये जसं ते दुसरे राजेंद्र राऊत करतात काही प्रमाणामध्ये, पण लोक एकमेकाच्या विरुद्ध नाहीत.
हो. हा. हो हो हो. हा.
ते गावगाड्यामध्ये जे आहे आता सर्कल बारा बलुतेदारीमधलं त्यालाच धरून ठेवलेले लोक आहेत.
हम्म. हा. हा. हा हा.
म्हणजे म्हणायला आणि मीडिया आणि राजकारणी हे म्हणायला असं म्हणणार की आता इथे सिव्हिल वॉरच होण्याची शक्यता आहे, जे नामांतराच्या काळात पण लोक म्हणत होते सगळेजण की मराठवाड्यामध्ये असं होण्याची शक्यता आहे, पण मराठवाड्याने अशा अनेक जखमा सहन केलेल्या आहेत.
हा. हा. अगदी बरोबर. हो.
त्याच्यामुळे हे पण आपण पाहूयात आता या निवडणुकीमध्ये काय होईल ते.
धन्यवाद निशिकांतजी, आपण अतिशय परिपक्वपणे, प्रगल्भतेने, तटस्थ भूमिकेतून ह्या सगळ्या गोष्टींचा आढावा मांडलेला आहे आणि जे मत मांडायचं आहे ते थेटपणे मांडलेलं आहे. तर धन्यवाद.
Thank you.
माझी दर्शकांना विनंती की चॅनल अवश्य सबस्क्राईब करावं आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवाव्यात. धन्यवाद.